आयुर्वेदात दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत असे म्हणतात. हे मिश्रण प्यायल्याने शरीरातील 7 धातू वाढतात. तर आज आपण अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघून घेऊया. इथं मी 1 चमचा मध घेतलेला आहे, 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे, 4 चमचे साखर घ्यायची आहे, अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि 1 वाटी तापवलेलं गार करून घेतलेलं हे दूध आहे. दूध इथं तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही वापरू शकता. आता ह्याचं प्रमाण मी आपण पंचामृत करताना तयार करताना मी सांगते. आता सर्वप्रथम 1 चमचा आपण मध घेणार आहोत. जेवढा मध घेऊ त्याच्या दुपटीनं आपल्याला तूप घ्यायचं आहे. म्हणजे 1 चमचा जर मध घेत असेल तर इथं 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. आता तूप जर 2 चमचे घेत असेल तर आपल्याला साखर आहे ती 4 चमचे घ्यायची आहे. अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने हे मोजमाप आहे ते योग्य प्रमाणात मी सांगत आहे. आता 4 चमचे आपण साखर घेतलेली आहे, त्यासाठी इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही हे अगदी आंबट नसावं, ताजं दही असावं. आता इथं दही घातलेलं आहे. दही आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पंचामृत हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. बरेच जण पंचामृत हे सकाळी अनुशापोटी घेतात, अतिशय हे फायदेशीर ठरतं. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला 1 वाटी रूम टेम्परेचरचं हे दूध घालायचं आहे. आता इथं आपलं हे पंचामृत तयार झालेलं आहे. अगदी शास्त्रयुक्त पद्धतीनं मी इथं पंचामृतची रेसिपीही दाखवलेली आहे. आता सणवार चालू आहेत, प्रत्येकाच्या घरात सत्यनारायण पूजा असते, आपण वेगवेगळ्या देवांना अभिषेक करतो, तर हे पंचामृत आपण घरच्या घरी मस्त तयार करू शकतो. इथं आपलं हे पंचामृत आहे ते तयार झालेलं आहे. नैवेद्यासाठी हे पंचामृत इथं मी काढून घेत आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात करायचं असेल तर हेच माप फक्त छोटा चमचा तुम्ही इथं वापरू शकता आणि हेच प्रमाण तुम्ही पुढं करू शकता. छान असं हे पंचामृत तयार झालेलं आहे.
अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत कसे करायचे ते आज आपण बघितलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने आता श्रावण चालू आहे तर सणावाराला किंवा सत्यनारायणच्या पूजेला, अभिषेकाला असे पंचामृत नक्की तयार करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवनवीन रेसिपीचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.